नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, shetkari karjmafi संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, राज्यामध्ये जुलै ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे 2019 मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली होती. मित्रांनो, आपण जर बघितले तर या ठिकाणी 2019 मध्ये पश्चिम महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात ह्या पुराचा तडाखा बसलेला होता आणि भरपूर शेतीपिकाची देखील नुकसान करण्यात आलेली होती. आणि याच पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची जे 2019 मध्ये जे घेतलेले कर्ज असतील हे कर्ज माफ करण्याचा या ठिकाणी शासनाने निर्णय घेण्यात आलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती आपण बघितले की राज्य शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी शासन निर्णय काढून वेळोवेळी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देखील देण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, हा निधी वितरित करण्यात आलेला असून सुद्धा अद्याप देखील बरेच शेतकरी हे ह्या कर्जमाफीपासून वंचित होते आणि बरेच सारे शेतकरी मित्रांची कर्जमाफीसाठी शासनाचा निधी देखील मिळणं बाकी होतं. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता 28 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे असेल, बाधित झालेल्या शेतकरी मित्रांची नुकसान झालेले असेल, अशा शेतकरी मित्रांना शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी ह्या निधी वितरित करण्यासाठी हा मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत जर हा निधी बघितला तर 525 कोटी 62 लाख इतका निधी हा शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर बघितले तर 379 लाख रुपये मंजुरी ही देण्यात आलेली होती. आणि याच्याच व्यतिरिक्त जर बघितले तर याच्या 70% जे आहे अर्थात 265 कोटी 99 लाख रुपये राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये झालेल्या शेतीपिकाचे नुकसान झालेले असेल यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी ह्या निधीस मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असल्याने या जिल्ह्यांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि या जिल्ह्यातील जे शेतकरी पीक कर्जापासून वंचित असतील, बाकी असतील, अशा शेतकरी मित्रांचे आता 2019 मधील जे पीक कर्ज होती या निधीच्या माध्यमातून आता माफ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या आणि जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.